नमस्कार मंडळी, एका नवीन घटनेच्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. ही घटना आहे एका ग्रामीण भागातील एका राजकीय घराण्याची. आता राजकीय घराणे जरा प्रतिष्ठित आहे, त्याच्यामुळे आपण त्यांचं नाव नाही घेणार, पण नावं बदललेली आहेत. तर सासऱ्याचं नाव होतं दत्तात्रय आणि सुनाचं नाव होतं तनुजा. तनुजाचा नवराचं नाव होतं केशव आणि त्याच्या सासूचं नाव होतं सावित्री. असं हे चौकोनी कुटुंब गावामध्ये प्रतिष्ठित राजकारणी कुटुंब होतं. सासरा दत्तात्रय हा कायम कडक कपडे घालून गावात बसलेला असायचा आणि सर्वांना सांगायचं की आपल्याला काहीच कमी नाही. त्याला एकुलता एक मुलगा होता, त्याचं नाव होतं केशव. केशवचं नुकतंच लग्न झालं होतं. एकाच तिथं शेजारच्या गावातील प्रतिष्ठित त्यांच्याप्रमाणेच राजकीय घराण्यातील एका तनुजा नावाच्या मुलीबरोबर केशवचं दत्तात्रयने काही महिन्यापूर्वी लग्न लावून दिलं होतं. केशव हा जरा हुरहुन्नरी माणूस होता. त्याला आयुष्यात बापाच्या संपत्तीव्यतिरिक्त काहीतरी नवीन करायचं असा त्याचा ध्यास होता. त्याच्यामुळे सुरुवातीला तो बिझनेसच्या आयडिया, व्यवसायाच्या आयडिया शोधत होता. पण काही कालांतराने त्याला भांडवल कमी पडायचं आणि त्याचे जे वडील होते दत्तात्रय, हे त्याला काही नोकरी आणि व्यवसाय करून देत नव्हते. आपल्याला काहीच कमी नाही, तू काही करू नको, निवांत राहा आणि मस्तपैकी जग, असं ते त्याचे वडील त्याच्या मुलाला सांगायचे. पण केशवला हे काय आयुष्य आरामी आयुष्य पटत नव्हतं. आयुष्यात काहीतरी केलं पाहिजे या उद्देशाने तो सतत काहीतरी धडपड करायचा. पण त्याचे वडील त्याला काही भांडवल पुरवठा करत नव्हते. त्याच्यामुळं केशव थोडा नाराज होता. शेवटी केशवने नोकरी करायचा व्यवसाय निर्णय घेतला आणि त्याला व्यवसाय करायचा होता, पण त्या व्यवसायासाठी लागणारे भांडवल जमवण्यासाठी त्याने सुरुवातीला नोकरी करायचा निर्णय घेतला. आता तिथूनच त्याच्या घरापासून एक 10 किलोमीटर अंतरावर असलेल्या कंपनीत तो नोकरीला जाऊ लागला. पण प्रॉब्लेम असा झाला की त्याचं लग्न होऊन 1 महिना झाला होता आणि नव्याचे 9 दिवस त्याचे चालू होते. इकडे त्याच्या बायकोला म्हणजे तनुजाला शारीरिक सुखाची ओढ लागली होती. आता त्यांचा संसार जरा बहरू लागला होता. सुरुवातीला जसा जोमात शारीरिक संबंध चालतात तसेच त्यांचे शारीरिक संबंध चालू होते. पण केशव ज्या कंपनीत नोकरीला जायला लागला त्या कंपनीत त्याला शक्यतो नाईट शिफ्ट भेटायला लागली आणि इकडे त्याची बायको तनुजा ही अतृप्त व्हायला लागली. म्हणजे तिला नवरा रात्री जवळ पाहिजे होता, पण केशवला कायमच नाईट शिफ्ट भेटायला लागली. आता मात्र हिला कसं तरी व्हायला लागलं, म्हणजे ती अचलबिचल व्हायला लागली. तिला असं वाटायचं शेवटी रात्रीचं सुख ते रात्रीचं सुख, न दिवसा कितीही नवरा जवळ असला घरच्यांच्या समोर आणि समाजाच्या समोर तिला काय नवऱ्याचं बरोबर जास्त पाहिजे तसा संभोग आणि प्रणय करायला येत नव्हता.
त्याच्यामुळे ती थोडी अस्वस्थ आणि चलबिचल व्हायला लागली. आता मात्र आणि तिची ही चलबिचल ओळखली तिचा सासरा दत्तात्रय यांनी. दत्तात आता राजकारणी कसे असतात हे तुम्हाला माहितीच आहे. एखाद्याची नजरेची आणि चलबिचल हे त्यांना लवकर कळते. तशी दत्तात्रयने तिची चलबिचल ओळखली. नवी नवरी होती. आता त्याने केशवला सांगायचा प्रयत्न केला, पण केशव काय त्याचा मुलगा ऐकायच्या मनस्थितीत नव्हता. तुम्ही भांडवल द्या, मी नोकरी सोडून देतो. पण हे दत्तात्रय मात्र काय त्याला भांडवल देऊ शकत नव्हते. त्यांना व्यवसायातली रिस्क घ्यायची नव्हती. म्हणून आता एक दिवशी असंच दत्तात्रयला बायको त्याच्या सुनाची म्हणजे तनुजाची ही ओढ तयार झाली. आता ही आपली सून हे आपल्या केशवपासून, आपल्या मुला केशवपासून लांब राहते, म्हणजे तिची शारीरिक गरज ही पूर्ण होत नाही. लांब राहते म्हणजे तो नोकरीला जातो रात्रीचा आणि ही दिवसा घरी येतो. पण दिवसा जास्तीत जास्त घरच्यांच्या समोर, समाजासमोर कसं शारीरिक संबंध करणार ना, त्याच्यामुळे त्यांच्या शारीरिक संबंधात अंतर पडत गेलं आणि तिचीच ती अतृप्त गरज ओळखली तिच्या सासऱ्याने. आता तनुजा ही दिसायला खूप सुंदर होती आणि तिची देहबोलीसुद्धा सुंदर होती. त्याच्यामुळे ह्या सासऱ्याला तिच्या शारीरिक सुखाची ओढ लागली. आता मस्त तिची सून होती, पण राजकारण्यांना काहीच नसती, लाज लज्जा शरम तसं ह्या गोष्टी यांना काहीच नसतात. त्यातला हा प्रकार. आता केशव कामाला जाऊ लागला आणि इकडे सासऱ्याने तनुजावर डाव टाकायचा प्रयत्न केला. एकदा दोनदा त्याने चेक करून बघितलं तनुजा हाताला लागते का, पण तनुजाला सुद्धा तिची शारीरिक गरज थांबवण्याचा कसलाही तिने प्रयत्न केला पण तो होत नव्हता. म्हणजे तिला रात्रीचं सुख पाहिजे होतं. मग केशव आता कायमच नाईट शिफ्ट करू लागला. इकडे दत्तात्रय आणि तनुजाचे शारीरिक संबंध जुळले. आता त्यांच्या घरात जी सून होती म्हणजे दत्तात्रयची बायको होती, तिचं नाव होतं सावित्री. आता सावित्री यांच्या संबंधामध्ये अडसर होऊ शकत होती, म्हणजे रात्रीची ती उठू शकत होती, यांना डिस्टर्ब करू शकत होती. मग दत्तात्रयने तिच्यासाठी एक झोपेच्या गोळ्यांचं औषध आणलं. झोपेच्या गोळ्या तिला द्यायचा आणि ती निवांत झोपायची. मग यांच्या शारीरिक संबंधामध्ये कोणाचाही अडसर येत नव्हता. हे रात्रभर पाहिजे तसे शारीरिक सुख घेत होते एकमेकाचे. आणि दिवसा तिचा मुलगा आल्यानंतर, त्याचा मुलगा आल्यानंतर तो तिच्या सुनाबरोबर म्हणजे तनुजाबरोबर शारीरिक संबंध प्रस्थापित करायचा. म्हणजे दिवसा मुलगा आणि रात्री सासरा असा हा प्रकार चालू होता. आता काय याची कुणबुण हे त्याचा मुलगा केशवला थोडी जाणवली. एके दिवशी केशव कंपनीतली लाईट गेल्यामुळे लवकरच घरी आला. तर घरी आल्यानंतर त्याने पाहिलं की ही तनुजा रूमचा दरवाजा उघडायला बराच वेळ घेते आहे, म्हणजे तो दरवाजा लवकर उघडत नव्हती. तर मग त्या केशवला थोडा डाऊट आला. त्याने थोडं पहिल्यांदा तो काय बोलला नाही, वडील होते, पण त्याच्यानंतर 1-2 दिवसांनी परत त्याने असंच रात्रीचं येण्याचा प्रयत्न केला. तर ते तनुजाचं रूमचा दरवाजा काय उघडता उघडना. आता मात्र याला जास्त डाऊट आला. मग त्याने त्या कंपनीतली नाईटची शिफ्ट बदलून दिवसाची घेतली. आता दिवसाची शिफ्ट घेतल्यामुळे तो रोजच रात्री त्यांच्या घरी राहू लागला. आता मात्र हे दत्तात्रय आणि सून तनुजा यांच्यामध्ये शारीरिक संबंधामध्ये खंड पडला, कारण मुलगा रात्रीचा घरी यायचा आणि दिवसा तर आपल्याला काही करायला जमत नाही, म्हणून ते अस्वस्थ राहू लागले दोघे. मग त्यांच्यात खुनवाखुनवी चालू झाली. एक दिवशी असंच रात्रीचे 2 वाजले होते. केशव रात्रीचा 2 वाजता सहज त्याने शेजारी चेक केलं तर तिथं तनुजा नव्हती. त्याला वाटलं रात्रीच्या 2 वाजता तनुजा कुठे गेली. त्याला वाटलं लघुशंकेला किंवा बाहेर गेली असेल पाणी पिण्यासाठी, म्हणून त्याने 5-10 मिनटं वाट पाहिली, पण तनुजा काही येईना. शेवटी त्याने घराच्या बाहेर येऊन पाहिलं तर त्याला घरामागं कसला तरी आवाज आला. घरामागं त्यांची एक रूम होती आणि शेजारच्या रूममध्ये त्याची आई झोपलेली होती. मग त्याने घराच्या पाठीमागे जाऊन पाहण्याचा प्रयत्न केला तर तिथे त्याचे वडील दत्तात्रय आणि त्याची बायको तनुजा यांचे रूममध्ये शारीरिक संबंध चालू होते. त्याला ते पाहून धक्काच बसला. त्याला वाटलं हे आपण काय करतायत आपले वडील, आपल्याला एवढा मोठा विश्वासघात कसा झाला. म्हणून त्याने तिथेच त्यांच्याबरोबर भांडायचा प्रयत्न केला. तर तिथे तनुजाने आणि दत्तात्रयने त्यांचा मुलगा केशव याला खाली पाडला आणि त्याचा गळा आवळून खून केला आणि त्याला रूममध्ये आणून झोपवलं. दुसऱ्या दिवशी तनुजा सकाळ सकाळ रडायला लागली की माझ्या नवऱ्याचं निधन झालं, म्हणजे रात्री त्यांच्या छातीत दुखत होतं आणि सकाळी ते मृत्युमुखी झालेत, असा त्याने बनाव केला. आता पोलीस आले, पण त्यांची जी मुलगी होती त्या मुलीला थोडा डाऊट आला, कारण रात्री जर एवढं यांच्या छातीत दुखत असं होतं तर ह्या सुनाने सासऱ्यांना किंवा सासूला उठवलं असतं किंवा शेजाऱ्या पाजाऱ्यांना उठवलं असतं, पण हिने कोणालाच उठवलं नाही आणि हा डायरेक्ट सकाळी मेला म्हणून ही रडायला लागली. म्हणून तिने पोस्टमॉर्टम करायचा निर्णय घेतला. तर त्यांचा जेव्हा तिचं पोस्टमॉर्टम झालं तेव्हा त्यात डायरेक्ट कळलं की हिचा गळा दाबून मृत्यू झालेला आहे.
म्हणून पोलिसांनी पुढील तपास चालू केला. तर पहिली चौकशी केली सुनेकडे, तिने पण सांगितलं की काय नाही, त्यांना अटॅक आला होता, आमचं हे झालं. नंतर सासू सासऱ्यांक हे केली. सासूला तर कळलं की मग हे कधी झालं तेच तिला कळलं नाही. म्हणून पोलिसांनी तिचेसुद्धा ब्लड सॅम्पल चेक केलं तर त्याच्यात तिला झोपेच्या गोळ्या दिल्याचं उघडकीस आलं. मग पोलिसांनी ह्या दोघांकडे थोडे माहिती गोळा केल्यानंतर यांनी आपली चौकशी केल्यानंतर यांनी आपली खरी खरी माहिती सांगितली. अशा प्रकारे पोलिसांनी ह्या दोघांना अटक केली. तर ही घटना तसेच समाजाला, समाज कौटुंबिक व्यवस्थेला काळीमा फासणारी आहे. एक सासरा आपल्या मुलीला एका मुलीप्रमाणे मानतो, पण इथे हे राजकारणी वेगळे असतात. आता सगळेच राजकारणी चांगले असतात, काही वाईटही असतात. ही त्यातल्या वाईटातली एकाची गोष्ट आहे, म्हणजे सगळेच वाईट असतात असं नाही. तर ही घटना आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक तर नक्कीच करा. रामकृष्ण हरी.